हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज बघा शेतातून किती मोठी चिवळाची भाजी आणलेली आहे. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात नक्कीच सांगा. आमच्या इकडे याला चिवळाची भाजी अशी म्हणतात. तर आता आपण बघा पूर्ण ती निसून घेतलेली आहे. तिचे सगळे बारीक जे मुळे असतात त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत, का त्याला माती जास्त असते. तरी पाऊस पडल्यामुळं भाजीला माती भरपूर होती, म्हणून थोडा वेळ पाण्यामध्ये आपण भिजवून घेऊ, म्हणजे सगळी तिची माती निघून जाते. बघा छान असं आता धुवून घेऊ. बघू शकता तुम्ही कसं पाणी सगळं आपण माती लागलेली होती ते धुवून घेतली. आणखी एका पाण्याने स्वच्छ अशी आपण धुवून घेऊ. तर आता ह्याच्यात पाणी टाकून बघा आणखी स्वच्छ धुवून घ्यायची. खूप चविष्ट लागते खायला ही भाजी आणि शरीरासाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर थंड असते ही भाजी, त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमीमध्ये ही भाजी खाल्लेली उपयुक्त ठरते शरीरासाठी, थंडावा असतो. आणि आता विळीने आपण बारीक चिरून घेऊ हिला. ह्याच भाजीचे आमच्याकडं मुटके पण घालतात आणि भाजी पण करतात. मुटके पण ह्याचे खूप छान होतात. पण आज म्हणलं चला तुम्हाला भाजीचीच रेसिपी शेअर करू तुमच्यासोबत. तर भाजी आपण एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. आता चुलीवरती कढई गरम करायला ठेवू. नंतर आपण हरभऱ्याची डाळ, कांदा घेतलाय चिरून, लसूण मिरचीचा ठेचा घेतलाय कुटून. आता तेल गरम करून घेऊ. त्याच्यामध्ये लसूण मिरची आणि मीठ टाकून जो ठेचा कुटून घेतला होता तो थोडासा परतून घ्यायचा. जास्त काय मसाले वगैरे काय याला लागत नाही, तर आपल्या घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी भाजी खूप चविष्ट लागते खायला पण. आता कांदा परतून घेऊ. कांदा भरपूर घ्यायचा, जेवढा जास्त कांदा असेल तेवढी छान चव येते. आणि साध्या पद्धतीच केलेलीच छान लागते. जास्त माल मसाले वगैरे टाकल्यावर अजिबात तिची टेस्ट लागणार नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीनेच ही भाजी केली जाते. आता हरभऱ्याची डाळ आपण भिजून घेतली होती, ती छान टाकून त्याच्यामध्ये परतून घेऊ. आणि एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकले, कारण की हिरवी मिरची जास्त तिखट नसल्यामुळं एक चमचा लाल तिखट टाकले ना. आता आपण भाजी टाकून घेऊ. बघा एवढी सोपी आहे करायला ही भाजी. तुमच्याकडं बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळे नाव असू शकतात या भाजीला, पण आमच्याकडे हिला चिवळाची भाजी असंच म्हणतात.
आता छान ही परतून घ्यायची, म्हणजे आपली जी हरभऱ्याची डाळ आहे ती पण छान मऊ झाली पाहिजे, कारण की हरभऱ्याच्या डाळीला थोडंसं मऊ व्हायला टाईम लागतो. आणि थोडंसं मीठ आपण ठेच्यामध्ये टाकलेलं होतं, पण थोडं कमी पडेल म्हणून आणखी थोडंसं टाकलं. आणि एक 10-1 मिनटं झाकून ठेवून छान अशी वापरून घ्यायची. बघा, मस्त अशी वापळी, म्हणजे आपली डाळ हे सगळं छान मऊ होती झाकून ठेवल्यानंतर. मस्त बघा, बाजरीची भाकर चुलीवरली कडक आणि चिवळाची भाजी दोन्हीचं खरंच बाजरीच्या भाकरीसोबत खूप चविष्ट लागते खायला. अशाच आपल्या साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.